झालं का हो? हा, पैशाचं काम.
पैशाच झालंय, पण ते कवर खर्च करायचे मलाच काही कळना बघ पोरावर आहे ना. आता एवढ्याच बार, आता एवढ्याच बार असं म्हणून चार बाऱ्या पैसे नेले तिने.
ऐका आता तुमचं.
हं.
आता एवढं शिकलोय पोरगं, थोड्यासाठी वय त्याला असं करताय तुम्ही.
हा ना, आता काय.
लागत असेल म्हणूनच मागताय ना हो.
हा ना, आता सावकाराने पहिले त्याचे लाख सव्वा लाख रुपये दुसऱ्या जोडीदाराला म्हणलं देवा बघू करू काहीतरी. त्याच्याकडून आणले 20-25 हजार रुपये. 30 मागत होता. त्याला म्हणू एवढ्या वेळेस आहे ना, ही बागून परत आल्यावर मग बघू आता काय करायचं.
अहो आता पैसा लावला तर त्याला चांगली नोकरी लागन. अहो, सगळ्याची फेडून टाकू आपण पैसे. तुम्ही कशाला काळजी करताय?
आणि आता आता लगेच शिकल्यावर बी कुठं नोकरी आहेत रे.
अहो लागनच की, एवढं शिकतोय बघा मन लावून पोरग आपलं.
हं?
आहे का घरी? हा आलं नाही तर लगेच जायची घाई करतोय. मग त्याला किती आवड आहे बरं शिकायची.
हा ना, आल्यावर थांबत सुद्धा नाही.
हम्म.
हं.
आवड असल्याशिवाय थांबत नाही होय ते.
हाय, पण आल्यावर निदान थांबावं तिथं काय आई बापाचं चाललंय बघावं. हं.
आपलं काय हो, आपलं तर चाललंयच.
काहीच नाही.
पण ते एकदा शिकून मोठा साहेब झाला ना, म्हणजे सगळं आपलं जेवढे कष्ट आहे ना दूर.
काका.
परिस्थिती नाही ना, आला होय.
बरोबर. त्याचा मित्र आलाय ना.
हा ना, हा ना.
ते
अरे मग तू आलता सुट्टी काढून एक दिवसाची, मग त्याला बी आणायचं नाही होत, आम्हाला नाही वाटत लेकरांनी यावा जावा.
अहो. अहो, लय अभ्यास करतोय त्यो.
अरे
आहे ना.
पुस्तकांना मुंडकच बाहेर काढी नाही.
हम्म.
काय सांगायचंय तुम्हाला आता?
अरे अरे आजारी पडल ना, नुसता अभ्यास अभ्यास सारखं खातंय पितंय का टायमाला?
कोण काय अवघड लक्ष नाही, काय सांगू तुम्हाला.
ते- अरे मग त्याला जरा तू सांग ना समजून.
ते आता काय अरे
अरे जेवत जा म्हणून, जेवलं तर त्याच्या अंगात ताकद राहील, ताकद राहिले तर अभ्यास राहील का नाही डोक्यात?
काकू, रोज त्याला मेसचा डबा आम्ही रोज त्याच्यात घेऊन जातोय मी.
हं.
एक टाइम खातोय.
नाही ना, नाही ना.
इतकं टेन्शन घेतोय तो.
तब्येतीला जपलं पाहिजे, मग अभ्यास आणि मग परीक्षा, नाही तर मग परत परीक्षा टायमाला आजारी पडल्यावर परत घोटाळा.
आजारी कशाचा पडतोय, तुमचा तुमचा आशीर्वाद आहे.
अरे आमचा तर आशीर्वाद आहे, पण तू बी लक्ष ठेवत जा जरा, त्याला खाऊ पिऊ घालत जा.
मग? लय बारकाईने लक्ष ठेवतोय मी त्याच्यावर.
हा.
तर ते पैसे सांगितलं होतं त्यांनी ते.
झालंय ना, केलंय पैशाचं काम भाऊ, आता काय लय पैसे पैसे बी असं ना, एवढं पैसे हाय.
हा, आणले. अजून किती पैसे लागणार आहेत रे?
होणार लय.
अजून आता काय?
त्याला सांग म्हणा लय कर्ज झालंय आता, सावकाराकडून घेतले काही पहिले, हे परत आणले ते ते 25,000 आहेत मग 30 म्हणला होता, आता नाही झालं, 25च झाले.
नाही सांग. हा, किती ते? 25 झालं का?
हा, बघू परत लागले.
आयला मला वाटतंय कमी पडते काय बा.
एवढ्या वेळेस कर म्हणा बागून घेऊ नाही तू शिक मदत कर तुला देईन आल्यावर परतच्या वेळेस.
नाही बघू अजून. होय.
हो हो.
चालतंय, मी देतो 5,000 मायापासलं टाकतो.
हं.
मग मला द्या तुम्ही परत वेळेस वाटलं असतं मग.
चालतंय चालतंय. हो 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 करतो.
त्याला म्हणू नका मी दिल्यात.
नाही नाही बर.
नाही तर काय होईन परत म्हणायचं कशाला आणि काय नुन बाय नुन, घेत नाही तो पैसे असं कोणाचं.
बर. आणि ऐक ना, त्याची काळजी घे बर का.
हा. अहो लय भावासारखी काळजी घेतोय मी त्याला. त्याला जेवण पाणी सगळं व्यवस्थित देतो.
हा
बरं, येऊ का मी?
हा
तुम्ही बी काळजी घ्या.
हा हा. नीट अभ्यास कर म्हणा.
तुम्ही बी काळजी
हो.
हा.
घ्या. ही बघा वाळून गेलात पार तुम्ही बी.
आणि आता कामच करायचं ना, उठलं की कामाला जायचं, उठलं की कामाला जायचं, आता काय
अरे महिन्याला त्याला पैसे द्यावे लागतात, मला कष्ट करावंच लागेल का नाही आम्हाला?
एवढे पैसे.
आता होईन ना साहेब, मोठा साहेब होईन. अहो, एका महिन्यात तुमचं कर्ज फिडेन, इतका पगार होईन त्याला.
होय होय. हा.
बरं
इतका अभ्यास करतोय तो मन लावून.
तेच लागत, दुसरं काय लागत रे आई बापाला, लेकरांनी शिकावं मोठं व्हावं.
अहो नशीबवान नाही तर तुम्ही की तुम्हाला असं पोरग भेटलं या.
खरंच खरंच आम्ही लय नशिबान आहे.
मग बरं येऊ का मी?
बरी आहे.
हो. तर झालंय का तुकडा पाणी?
बाई हा झाले. किती अभ्यास करतोय सांगतोय पोरग बघा ना आपलं. खरंच बघा आपलं ना हे सगळं दुःख दूर करणारे बघा.
मग आता त्याला कळत ना,
हा.
त्याला गरिबीची जाणीव आहे, त्याला माहित नाही का आपले आई बाप रोज मर मर मरत आहेत. अभ्यास करावाच लागेल.
चला तुम्हाला खायला देते, जेवा जरा दोन घास खा.
चला जेवतो आणि जातो परत कामावर. आई गं.
हळू.
कधी येतंय काय माहिती बुई. असं बोर बोर वाटतंय ना. पैसा नसलं करमत नाही बघ त्याच्यात अजिबात. काय करून काय नाही तेच कळत नाही. गेलाय कधी का आता देत येत का नाही.
ए यार कसल्या एवढ्या विचारात बुडलाय का तू, काय मिळत लागा नाही.
तुला पाठवलं त्या कामासाठी, काम झालं की ते?
तू पाठवलं आणि मी ते काम केलं ना असं होईल का?
दिले का म्हणजे आईने बाबाने?
आई बघ आईला पण 25 दिलं, तू 30,000 मागितलं तर मी त्यांना म्हणलंय 5,000 माझ्यापासलं टाकतो, म्हणजे 5,000 पुढच्या महिन्यात जास्त येते जरा.
हम्म. हा हे तू तर डोकं चाली तरी.
अरे बस का
बर काय करत मला विचारलं नाही ना त्यांनी, कमून आला नाही कमून काय असं?
कुणी लई विचारित होत्या.
मग?
म्हणलं काकू पुस्तकातलं म्हणत तोंडच वर काढी नाही, इतकं मन लावून बसलाय पुस्तकात, विषय नाही.
<laughs>
घे पैसे घे, 25,000 इथे. आणि हा त्यांनी जर विचारलं किती दिलं तर मी 30,000 दिलं म्हणून सांग.
येस. हा. हम्म. हा मग तुझ्याकडून 5 उसने घेतले म्हणून आणि ते
हा 30,000 दिले म्हणजे त्यांना वाटेल मी दिले, त्यांना सांगितलंय तसं, त्याला म्हणू नका मी दिले म्हणून.
कॉलेजलाच भरायचे म्हणून सांगितलं का काय सांगितलं?
अरे कॉलेजला सांगेन ना काय काय माणूस आहे लागा तू.
हा नाही तर सांगशील मग वेगळं काही.
मग बाकी
अरे पैसे आता पैसे आल्यावर आता जीवात जीव आला बुवा.
काय विषय आहे का? तसं पण तुझं गेला असता ना तर डाऊट आला असता काहीतरी.
हा ते म्हणजे दरवेळेस तू येतो पैसे नेतो आणि काय कोणतं फी नाही काय नाही असं म्हणले असते, त्याच्यामुळे बरं झालं तुला पाठवले यावेळेस.
हा विषय काय झालाय माहिती का, आता आपल्याला असं वाटतंय काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल.
हम्म. हे बघ पैसे आलेत ना टेन्शन घेऊ नको, आपले नेहमीच ठिकाणी आपण पार्टी करायला जाऊ आज.
ए
ए सगळं करू, तुला काळजी करू.
बरं ऐक की मी काय म्हणतोय, अर तुझं आयटम बी इकडे आलंय, तिला बोलवले का इकडे?
हा हा तेच बोर झालं म्हणून पण तेवढं तू आला मग.
मित्रांबरोबर कधीतरी वेळ जा. ऐक ना मी काय करतो, आपल्या नेहमीच्या हॉटेलला येतो, बघ काय असेल ते तुझं, जाऊ का?
हा हा तिथं ये. हा हा हा, जातो.
काय म्हणत होता तो?
काय नाही, ते त्याला उसने दिले ते मी पैसे.
ओ अच्छा, उसने दिलते का?
हा, ते 25,000 त्याला उसने दिले ते, मग त्याने मला आणून दिले.
हा हा. अच्छा, मग आता ह्या पैशाचं काय करणार आहेस तू?
काय बघ, तुला लागेल तेवढे घे. आणि आता त्याला उसने दिले ते म्हणला आता केवलं आणि तोंड केलं त्याने, त्याला देतो पार्टी.
फक्त त्यालाच देणार का पार्टी?
तू बी चल.
मला नाही.
मग आपण सगळेच जाऊ. आहे का नाही?
चालेल, जाऊ, मस्त मौज करू, मज्जा करू, मस्ती करू.
आणि तुला काय घ्यायचं ते घे, पैसे भरपूर आहेत आपल्याकडे, काळजी नाही करायची. हा, माझ्या आई बापाला सांगितलं की पैसे लगेच आणून देतात मला. हा, ती येडे आहेत, त्यांना येड्यात काढलं तरी चालतंय, काही त्यांना फरक नाही पडत. तिकडे विचारित बी नाही मला.
हा ना, मग काय तर जाऊन दे.
हा, काय करतोय आणि काय नाही.
हे घे, हे थोडे राहून दे तुला आणि बाकीचे मी ठेवते थोडे. हम्म?
अगं त्या हॉटेलला लागते ना तिथं पार्टी करायला.
बघता येईल पुढच्या पुढं, अजून बघ कोणाकडे तरी भेटले तर. आणि तसंही घरून घे मागून पैसे मग आणखी.
हा, घरचे देतातच, माझ्या शब्दाची पड नाही. म्हणलं पैसे लागले लगेच देतात, पैसे लागले लगेच देतात.
मग <coughs>
मग आणि नुसतं पैसेच घेणार तू, नुसतं पैसे घेते, बाकीचे काही देतच नाही.
मग काही बोलतो अक्षय तू.
मग ते नुसतं पैसे घेते.
जाऊन दे बाबा, तुला हेच सुचतं नेहमी. हे बघ, जर तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या, सगळं काही दिलं, तर मी पण तुला सगळं काही देईल ना.
मग आता पैसे पाणी तर देतोय ना तुला. आता कधी कधी कोणती गोष्ट कमी पडून दिले का तुला? पैसे लागले पैसे देतोय.
बरोबर आहे तुझं, सगळं काही देतो तू.
मग मी मी काय म्हणतो, हॉटेलवरची पार्टी झाली का आपण कुठेतरी जाऊ लांब फिरायला.
हम्म. हो जाऊयात. आणि मी काय म्हणते, लांब जाऊयातच फिरायला, पण तुला तर माहितीये ना मला काय पाहिजे असतं ते.
हं, हं. काय पाहिजे?
काय पाहिजे, काय पाहिजे?
हा, कळलं मला ते. हा, ते करू ना तिथंच पार्टीला बसल्यावर.
हा हा, आणि हे पण.
हं. तुझं तर लयच अवघड असतं, तुला सगळंच पाहिजे.
आता काय बाबा, मुलगी म्हणल्यावर करावंच लागतं एवढं सगळं.
बर.
अक्षय अक्षय अक्षय, आणि फक्त तू प्लॅन कॅन्सल कर रे, माझ्या एवढं वाईट नाही कोण मग. हा दरवेळेस आहे तुझं, ठरवतो पण कॅन्सल करत असतो नेहमी, आणि नेहमी म्हणतो पैशाचा प्रॉब्लेम, हा प्रॉब्लेम, तो प्रॉब्लेम.
नाही नाही नाही. बर.
तसं होणार नाही ना यावेळेस.
बर नाही ना, बर चल आपल्याला जायचंय.
बर मग.
ये, चल मग आपलं.
<laughs>
काय वय झालंय, काम होत नाही तर लोक टाळाटाळ करतात. तुला कामच नाही होत, अमुकच नाही होत. काय होत आता लय जड काम, त्याच्यामुळे मग लोकांना बी पैसे द्यायचे काही फुकट.
हा बापू, हे तुमच्या पोराचा फोन आहे, सारखाच फोन करतो मी कामात असलो का उचल.
काय पोराचा फोन आहे?
हा.
अरे बरोबर झालं.
बाप्पू कुठे मला घरी जाऊन.
हॅलो, काय म्हणतो बा?
हॅलो. बाबा मला पैसे लागत होते हो.
पैसे? अरे आताच तर पाठवले होते ना पैसे तुला.
ते कमी पडले, ते सरने तुम्हाला वर्गात बसून नाही देणार ते.
असं होय.
काय करावं रे? तुझ्याकडे आहेत का पैसे? काय देतो का त्याला उलशी मदत करतो का?
पैसे आता सध्या तर नाही तर बापू.
नाही होय.
तरी बघू कोणाकडून भेटले तर.
आणि किती लागत आहेत रे?
आता ते मागच्या वेळेस ते अनिकेतनी 5,000 भरले होते माझे. तुम्हाला 30 सांगितले होते, तुम्ही 25च पाठवले.
असं होय. हा ना, हा ना, तेवढंच ऍडजस्ट झालं ना, मग ते दिलं तुला पाठवलं.
नाही ना, मला आता परत लागत येतं 35,000 रुपये लागत येतं.
लागत येतोय.
नाही तर सर पेपरला बसून नाही देणार, मग माझ्या शिक्षणाचं काही खरं नाही.
अरे नाही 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 रे, आता आता थोड्या वेळ आलं आणि कुठं कटळा करून जमतं का? करीतो काहीतरी, पैसे पाठवतो तुला. चालतंय, पैसे पाठवतो. काळजी घे बा, जेवतो का टायमाला? ते मला जेवत नाही काही नाही.
नाही, जेवतो जेवतो, अभ्यास अभ्यास चालू असतो ना माझा, त्याच्यामुळे नाही जेवतो मी.
हा ना, हा ना, हा ना, आता
तुम्ही तेवढं पैशाचं बघा आणि द्या पाठवून. ठेवू का फोन?
हो हो.
मला जरा अर्जंट काम.
बर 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 बर, चाल चाल.
काय करताय बापू तिकडं?
शाळा शिकत आहे ना. हा ना, आता तिथं मोठा साहेब व्हायचा म्हणतो, मग आता पैसे लय लागत आहेत मोठा साहेब व्हायचं म्हणलं की त्याच्यामुळं मग हे करावं लागत आहे.
पैसे लय लागले.
अरे करला का उलशिक मदत हाय तुझ्याकडे असते 10-5 मग.
नाही राव बापू, माझ्याकडे नाही. असतं तर मी दिलं असतं ना.
हा ना, बघ आता सावकाराचं पहिलंच लाख 1.5 लाख रुपये उचका करून ठेवलाय. मागच्या वेळेस लय अर्जंट निघालं, सावकाराकडे गेलो मग हातापाया पडलो.
बाप
म्हणलं पैसेच नाही, एका जोडीदाराकडून घेतले बघ 25 आणि पाठवलं. आता 8-15 दिवस झाले असतील. कर कर काहीतरी कर
बरं मग माझा एक मित्र आहे बापू.
कोण?
आहे हॉटेलवाला एक मित्र आहे.
हा हा हा.
मग त्याच्याकडून काय घेऊन देतो, 50,000 तरी घेऊन देतो मी तुम्हाला. हं?
मग तसा कसा देईन तो?
काहीतरी मग तुम्हाला तिथं कामावर राहावं लागेल त्याच्या.
हॉटेलवर आम्हाला दोघाला ठेवील का?
हॉटेल. हा ठेवेन ना.
काय होईल, दोघं कामाला गेल्यावर मग काय करावं लागेल माहिती का आपल्याला? निदान 50-50 60,000 रुपये देईल ते.
काय हो, कशाला आले हे?
अरे त्याचा फोन आलता
कोण?
आपल्या अक्षयाचा.
तो घेऊन आलो तुम्ही.
अजून पैसे पाहिजे म्हणतोय. आता फी भरायची, वर्गात मास्तर बसून द्यायना म्हणतो.
हो पण आता महिना नाही झाला त्याला दिले होते पैसे.
हा ना, आता ते महिना कुठला झाला रे, 15-20 दिवस झाले असतील. पण ते पैसेच मागवते आता ते जर थोड्यासाठी मग आता होय लेकराला नाही पैसे दिले, नाही व परीक्षेला बसून दिलं, मग वर्ष वायाला जाईल. त्याला म्हणलं काम बघ, तू म्हणतो हॉटेलवर काम आहे, मग जायचं का हॉटेलवर?
हॉटेलवर आहे का मग बापू?
करू की आता आपण सगळ्याकडून पैसे घेतले तर कुणी द्यायना बी.
तुम्हाला कितीची गरज आहे तुम्हाला?
50-60,000 रुपये द्यायला सांग त्याला हॉटेलवाल्याला.
60,000 रुपये द्यायला सांगतो मी बापू त्याला.
आणि म्हणा बाई बी आहे आणि माणूस बी आहे, ती काय भांडे
बरं बरं.
मी भांडे बिंडे हा.
कुंडे करेल, मी आपलं सरपण फोडील, काय करेल जेवढं होईल, किंवा नसलं त्याला वेटर्स कमी तर आपलं ते टेबल फेबल साफ करीत जाईल.
चालतंय, मी त्याला बोलतो.
भाकऱ्या बिकऱ्या बी येतात मला चांगल्या
काय मग?
ते कसं आहे बापू, पण पोरा बी थोडं लक्ष द्या बरं का.
चुलीवरच्या. होय.
कारण काय झालं,
हाय अरे लेकरू लय गुणाचे अभ्यास करते रे.
कारण माझा मित्र पण असाच होता. पण तिकडे सर घ्यायचा घरच्या पैसे आणि तिकडे आईस करायचा.
असं होय.
नाही नाही हो, आमचं लेकरू असं नाही.
हा.
नाही आमचं नाही करणार.
नाही खरं काकू, मी खरं सांगतोय म्हणून.
ते मोठ्याच असेल, मोठ्याच्या लेकराला काय गरिबीची जाण आहे होय.
हा हा. होय.
मोठ्याची लेकरं आईश करते शहरात. आता आमचं पोराला माहिती आहे आई बाप मर मर मरत आहेत.
नाही हो, तुम्ही चांगल्यावानी सांगतोय, मला काही गोष्टी ऐकायला भेटल्यात म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, तुम्ही आम्हाला चांगलं सांगताय, पण आमचं पोर चांगलं आहे. नाही.
तेवढं मग त्याला फोन कर आणि मग जाऊ आपण.
बरं चालतंय, मी काय करतो मग त्यांना विचारतो, नाही तर हा हॉटेलवाल्याला सांगतो मग.
हॉटेलवाल्याला फोन कर. हा.
60,000 दे म्हणेन, दोघं जण येतात.
हा.
हा,
आणि पैसे पिटूस तर काम करू म्हणावं आणि जर नाही तिथंच राहू.
तिथंच राहू आम्ही, हाय का नाही? हा.
चालेल ना.
काय येऊन जात तरी काय आपल्याच्याने होणार आहे का त्यांचं आपलं काय राहीन शिळ पाक खायचे दिवस काढायचे.
बरोबर.
तर राहिलेच का आपलं?
पोरग नोकरी लागलं की मग आपलं सुट्टी दे बाबा म्हणा आम्हाला. पैसे पेटूस तर तुझ्याकडे काम.
मग चालतंय, मी बोलतो त्यांना हॉटेलवाल्याशी.
हं.
चालतंय बोल मग ते संग.
चालतंय, येऊ का मग बापू?
हा हा बोल.
येतो मी, तुम्हाला सांगतो.
बरं होईल ते लेकरू येतं आपलं हाय जरासे प्रेम.
हा.
आपल्याला नाही पण मग त्याच्याकडे तो फोन.
हा, काय येते पण चांगलं आहे, घेऊन तरी येतो. एखादा म्हणलं असतं मरू दे, काय नेऊन द्यायचंय तवा. हा.
हा ना हा ना.
आणि होय, नोकरी लागलं ना पोरग आपलं, आपण फेडू की पैसे. हा.
हा मग आता ते फेडीनच की पोरग, त्याला कळत नाही का आपण त्याच्यासाठी सर्वच काही केलंय म्हणून.
चालतंय.
चल त्याचा निरोप येऊस तर मी येतो काहीतरी बघू रानात काम धंद्याचं काही.
चालतंय या.
हा, आई गं.
ते येते तर थोड्या वेळात, बोलावलेत मी त्यांना.
हा.
ते आले तेवढं त्यांचं करा पैशाचं काम.
पैसे देऊ आपण त्यांना, काय प्रॉब्लेम नाही, पण विश्वासातले माणसं आहेत.
नाही, विश्वासातले ते.
नाही तर मी पैसे द्यायचो, तू द्यायचा दुसऱ्या माणसाला. ते कामाला थांबले पाहिजे, आपल्याकडे काम केलं पाहिजे त्यांनी.
नाही नाही नाही, गरीब आहे तर त्यांना कामाची लय गरज.
ते झालं माणसाने कामाला ठेवलं नाही तर लय शेतात आणि वाडीत आणि काम करून कुठं पैसे भेटत आहेत का?
आणि ते एवढं पैसे कोण देणार आहे हो? गावात कोणी दिलं बी नसतं आपल्याला.
50 आणि 60 हजार रुपये.
कारण त्यांनी लोकांनी व्याजाने पैसे घेतलेले इथं, तिकडे मुलाला शाळेसाठी पाठवले.
मी तुझ्याकडे बघून पैसे देतोय, तू पुढला विश्वासातला माणूस आहे का?
नाही, विश्वासातले काम, गरीब आहे तो, काम व्यवस्थित.
ते कधी येणार आहेत? येणार असले तर बोलवा त्यांना.
येते, येणारच आहेत ना. अरे तो का आलेत अण्णा, अण्णा शेट आलेत बघा ते.
ते जर नाही आले राव.
हेच केले वाटतंय ना.
हा मग.
मग आता समजेल आपल्याविषयी थोडी कळेल.
हम्म. बरं. होय.
आता शेतात काम करून येऊ दे, ऊस कोण देतो आपल्याला?
अहो शेतात गावात सगळ्या कोण मागितले तर कोण देणार आहे सारखं सारखं?
लय लय उत्साह झाला ना आता.
चंद चांगला म्हणायचं केलं पैसे आपल्याला.
असले हो ना.
नमस्कार.
राम राम.
काय झालं? लवकर यायचं पण गाडी भेटेना ना हो यायला.
बराच वेळ झाला वाट बघतोय.
हा मग ते एका टेम्पोवाल्याला हात केला, त्यांनी सोडलं इथे. वैष्णवी हॉटेल नाव सांगितलं, मग त्यांनी बरोबर इथे सोडलं ना.
बोललो ते अण्णांनी का ऐकलं, अण्णा शेठ म्हणले देतो.
देतो म्हणजे नाही.
काम करताना व्यवस्थित.
हो, आता तुमच्याकडून एवढे पैसे घ्यायचे मालकांना, मग काम नाही केल्यावर काय हो? पैसे जोपर्यंत फिटत नाही तोपर्यंत आम्ही जागा नाही सोडणार.
असं माणूस आहे विश्वासातला, आपल्या काय अडचण नाही.
नाही हो, गरीब आहे.
लक्ष द्यावं लागेल जरा, घरच्यासारखं सांभाळून घ्या.
अजिबात नाही हो, तुमचं झाड लोट टेबल सगळं घरच्या सारखं, अजिबात चिंता नाही करू.
टेबल साफ करा, झाडू मारा.
आणि तुमचे भांडे कुंडे ना सगळं करेल.
हे स्वयंपाक पाणी असेल तरी सांगा मला,
चल
सगळं सगळं.
भाकऱ्या बिकऱ्या बी करीन मी, चपात्या.
चालतंय, काय अडचण नाही.
हा.
फक्त पैसे ते लेकराला काय होत, परीक्षेला मग बसून नाही द्यायचं.
तुम्ही माणसांचं टेन्शनच घेऊ नका अण्णा शेठ.
काम काम इमानदारीने करणार, काम असं नाही
कामाचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका अजिबात. 60,000 आहेत का?
हा, द्या त्यांना.
का काकू?
काय. ऐक ना, ऐक ना, ऐक.
हा बोला ना.
आता हे पैसेच परत मी त्या तुला ते मोबाईलवर तसलं काही करतेत ना,
मग ते किती पाठवायचे अक्षाला पैसे?
सगळंच पाठवून दे, आम्हाला काही नको आता आम्हाला.
आणि ते सावकाराचं बोलले होते ना?
हो खरंच देऊ ना.
काय पैसे?
ऐक ना, ऐक ना, काय होतंय माहिती का, 25,000 ते देणं सावकाराचं अर्जंट बरं का ते, आणि ह्या पोराला 30 लागत आहेत आणि एक 5-1 हजार रुपये ना तुझ्याकडेच राहू दे, दुखणं भाणं लागलं मग परत सेटला मागता यायचं ना, एवढे पैसे घेतले म्हणलं.
बोला की. हा.
ते काही असते ना ते फोनवरून पाहते, हा ते पाठवा.
मोबाईल हा फोन पे फोन पे.
मोबाईलवर कसं तरी त्याला तेवढं नियोजन.
मग काय करा.
आम्हाला देऊच नको पैसे तू, त्या सावकाराला 25 दे, 30,000 पोराला पाठव आणि 5,000 तुझ्याकडे राहू दे.
हा हा.
काय होतं गोळ्या पिळायला पैसे लागत आहेत, मग तुला निदान सांगितलं तू आणून देशील आम्हाला.
बरं चालतंय. कधी कधी बापू मागा. तसं अण्णा शेटकून कधी फोन करा मला गरज पडल्यास.
आता एवढे पैसे घेतल्यावर मग आता परत परत मागणं बरं नाही वाटत ना. लागतो आम्ही कामाला.
अण्णा शेठ सांगितलं.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
बाप्पू जाऊ का मग मी? मी पाठवतो अक्षयला पैसे.
हो हो लय.
अण्णा शेठ येऊ का मग?
हा बोला ना. हा या. काय अडचण नाही, घरच्यासारखं सांभाळायचं असेल.
काही अडचण नाही, माणसं इमानदार आहेत, काही अडचण हो चालतंय.
चालतंय चालतंय.
मी किती बी काम करीन पण माझ्या लेकाला मोठा अधिकारीच करीन. हा. मग आता कष्ट केले तर काय बिघडणार आहे? माझं पोरग मोठं साहेब झालं ना, ते थोडी करू देणार आहे मला असली काम. लय शिकवीन माझ्या लेकराला, लय बाप बी मरणाचं कष्ट करतोय त्याच्यासाठी, पण लय सुखाचे दिवस देणार आहे आम्हाला तो. कशाला काळजी करू, कसली काळजी करत नाही. पुढचे दिवस येणारच आहे आम्हाला सुखाचे. लय आनंद होईल माझा.
लय खुश. पैसे पाणी पाठवलं, मोठा अधिकारी होईल, शिकल.
बाबा, त्यांना काय पाहिजे विचारा.
हा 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 हा, विचार. मला काय पाहिजे तुम्हाला?
काही नाही झालं.
काही चहा नाश्ता वगैरे घ्यायचं असेल तर? पाणी. चल, लागलं तर आवाज द्या. हं?
हो, ठीक आहे, चालेल.
या साहेब, बसा.
रिप्लाय.
काय घ्यायचं?
ते नाही, ते शेवट बघ आधी.
चहा घ्यायचा?
रिप्लाय बघ.
बसा, आणतो हा.
ए, लवकर घे रे, पाटकीन घे, चल. चला का? उतरा, चला.
ए, हळूच उतर.
मस्त मजा आली.
हा, बस. ए, चल ना. अरे, चल. अरे, इकडे धरायची जोडी चुकली का काय?
नाही, इकडे धरतो आम्ही.
इकडे जायचं, इकडे.
हा, इकडे का?
चल.
चला.
कोण आहे की नाही इथं? अ. अ, महाराज, कोटरी कोणते कोणते आहेत?
माफ करा सर, आपल्याकडे दारू मिळत.
दारू नाही?
दारू मिळत?
नाश्ता मिळेल. नाश्ता करायचा असला तर बसा.
सगळा मूड ऑफ झाला, पण भूक तर लय लागलेली. आपण काय करू?
खाऊन घेऊ.
खाऊन घेऊ. चल ते लवकर त्या पाठवते, ते वेळ नाही आमच्याकडे. चल रे, ए, चल. अरे, चल ना.
बाबा, त्यांना
ए, काय ते पटके सांग, चल, एवढा वेळ नाही. कसं नाही, इकडे तुला बी लय झाली बा.
ए,
लवकर राहणार इथे, भूक लागला, भूक लागल्या तर आणा लवकर. तुला काय खायचं का? हम्म? तुला लयच झाले इकडे जास्त. आता इथे भेटत नाही. इथे आता आपण जेवण करू, मग बघू.
हा, मस्त मजा मग बघू.
हा. म्हाताऱ्या काम करतेत ना तर. अरे.
तुम्हाला काही काम नाही करता येत का?
बरोबर, चुकलं चुकलं. ए, अरे काय भानगड आहे? अरे तुझ्या बापासारखा असेल ना ते का बेटर आहे म्हणजे काय? ते का तुझा हमाल बिमाल आहे काय?
अरे काय बावळट बिवळट झाला काय? दारू प्याला मग मूत प्याला काय तू? अर्धा तास झालं तुमची नाटकं बघतोय, त्या वेटरला काय बोलतोय, ह्याला त्याला काय बोलतोय. हा अरे तुझ्या बापासारखं ये तू गप्प मोतारा पिऊन यायचं तिकडून आणि लागले तिथे सांगायला.
एक मिनिट.
हा अरे तुझ्या बापासारखा आहे ना त्यो.
अहो बापासारखं नाही, त्याचा बाप आहे हा.
हा?
अरे लोक तर रोज मार मार म्हणतोय, त्याला शिक्षणाला पैसे पाठवतोय.
अहो रक्ताचं पाणी केलं आम्ही याच्या शिक्षणासाठी. ज्याच्या नाही त्याच्या पुढे हात पसरलाय, पदर पसरलाय पैशासाठी. कर्ज केलं सावकाराचं.
अरे, इथं कर्ज फेडायला तर इथं हॉटेलमध्ये कामाला आलोय.
असलं बेत नसलेलं बरं ना. अरे गाई बनायस का काय तू? अक्कल फिक्कल आहे का ना तुला? हा
अरे मला का नाही दिलं रे परमेश्वरा पाण्यापेक्षा
अहो त्यांचं दाखवलंच मला नाही.
कसल्या अवलाद आपण जन्माला घातली.
काय पाप पेडलं
बघ, अशी कधी होईल.
दारू पिऊन अर्धा तास झाला इथं धिंगाणा लावला त्यांनी दारू पिऊन.
हे.
अहो, नाही पेलेलं नाही दारू.
हा अरे तुला बोलता ना, बोलताय ना तुला, साधं बोलता एवढं सुद्धा तुला एक शब्द सुद्धा ना तुझ्या तोंडातून.
काय झालं?
हा
तुमचा मुलगा आहे का?
मुलगा आहे.
त्याच्यासाठीच पैसे दिले होते.
काय बघ काय करीत आणि हे बेत काय करीत.
अरे माणसाच्या हात पाया पडलो आणि मला परीक्षा बी नाही भरली तर परीक्षेला नाही बसून दिला म्हणून कामाला राहिलो आणि याला पैसे पाठवले तुमच्याकडून घेऊन काय हो आमचं काही.
अरे या बापाकड बघ. अरे त्याचे कपडे फाटले, कधी चप्पल नाही घेतली स्वतःला, स्वतःची हाऊस केली नाही कधी तुझ्यासाठी. अरे तू शिकून मोठा अधिकारी होईल पण किती खुश असायचं, किती मरणाचं काम केलं रे मरूस तर तुझ्यासाठी. पण तू आले दिवस आठवले.
अरे पोरग नसतं झालं ना तरी लय रे सुखी राहिलो असतो असल्या पोरग.
अक्षय, तुम्हाला ह्यासाठी आणलंय का इथं हा फॅमिली ड्रामा दाखवायला? अरे एन्जॉयमेंट करायला आलोय ना आपण.
ए तुझी एन्जॉयमेंट घाल तिकडे चुलीत. बाप आहे त्याचा नाही त्याची लागली सांगायला.
माय फूट, मला काही घेणं देणं नाही यांचं.
काय माहिती फुट लागली जातीच के सांगायला तू तरी.
तुम्ही शांत बसा, मी त्याच्याशी बोलते ना, बोलू द्या मला त्याच्यासोबत.
काय तुम्ही शांत बसा. हा लागली सांगायला. त्याचा बाप आहे तो, तुझ्या वाच वाच करू नको.
आई वडील आहेत माझे, काय नको.
अरे काय त्याच्या तुला बोलाव तरी काय बोलाव.
तुझे आई बापासून तुला माहित नाही का ते इथं काम करता? मग कशाला आणलं आम्हाला इथं? आणि काय बे, हा तुला म्हणत होता माझा बाप असा, माझा बाप तसा, हे न ते. हा तू तुझ्या आई वडिलांनाच सांभाळत नाही, तुम्हाला काय सांभाळणार आहे? हा तुझी हीच लायकी भिकाऱ्या.
ए मानसी, जास्त बोलू नको.
तू नीट बोल, तू नीट बोल, तू नीट राहायचं, कळलं का? मित्र आहे म्हणून सगळी साथ देतो म्हणून तो अशी परलाय. मित्रांनी चांगलं सांगायचं असतं, वाईट नाही. आणि तू काय बघती? चल.
बाबा, आई, खरंच चुकलं माझं. मी नव्हतं असं वागायला पाहिजे.
नाही रे, तुझं नाही चुकलं, तुझं नाही चुकलं, चुकलं आमचं.
अरे जन्म देऊन चुकी केली काय?
नाही बाबा.
तुझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या ते चुकलं आमचं. जर विश्वास ठेवला ते चुकलं आमचं, आमचं चुकलं रे.
मी वाटलं तर पाया पडतो तुमच्या. मी इथून पुढे नाही असं वागणार. मी शिक्षण करतो बाबा.
काय कमी केलं रे? मागल तेवढ्यास मागल तेवढे पैसे पाठवले आणि ही वेळ आम्हाला वाचन.
बाबा, खरंच माफ करणं आहे.
अरे तिला 3 महिने झालं तो बाप इथं दुसऱ्याची भांडी घासतो, खरकट उचलतो. आपल्या त्या गरिबीची जाण असली पाहिजे. तुला बाहेर शिकाय पाठवलं, आई इथं बघत आहे, आम्ही 3 महिने झाले हॉटेलमध्ये येतो, जेवतो, पण कधी असा प्रकार नाही काढला. ज्याचा पोरगा दारू पिऊन या टेबलला बसलाय आणि त्या बापाला त्यांनी हात उचलला, लाज वाटते झालं तुला?
अक्षय.
ना काळजी करू आता, तुम्ही गेले तरी जमन. आता ह्याच्याकडून पैसे वसूल करतो मी. आजपासून ह्याला कामाला ठेवतो इथं. पैसे फिटूस तोवर हा काम करीन इथं, आणि तू पैसे फिटूस तोवर इथं काम करायचं. पळायचा जर प्रयत्न केला टंगड मोडीन तुझं.
नाही मला करतो मी काम करतो तुमच्या इथं, पण मला शिक्षणासाठी बी थोडेफार पैसे लागले ते बी द्या.
अगोदर तू शिक्षणासाठीच पैसे दिले होते ना तुला?
नाही खरंच.
तिकडे जाऊन त्याची दारू पीत बसला काय तू?
अहो, चुकलं मी.
हा?
माती खाली पण इथून.
आधीच नीट झक मारली असते तर ही वेळ आली नसती ना तुझ्यावर.
अहो, मी आता खरंच शिकून मोठं होऊन दाखवतो खरंच.
तुम्ही गेले तरी जमान. आता घेतो मी याच्याकडून पैसे वसूल करतो.
हो हो हो
अक्षय, तुला म्हणलो होतं त्या पुरीच्या नादी लागू नको. त्या पुरीच्या नादी लागून सगळं हे झालंय.
काय लय अवघड आहे.
चल जातो मी पण, लाग कामाला.